मृत्यूलाही मात देईल असा त्यांचा गनिमी कावा, मृत्यूलाही मात देईल असा त्यांचा गनिमी कावा, झुकले नाही डोळे त्यांचे असा माझा शिवबाचा छावा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनेलवरती ज्याचं नाव आहे Mr and Mrs barde. आणि आज आम्ही आलेलो आहोत, हे बघू शकता तुम्ही, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी राजे यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करण्यासाठी.
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला छत्रपती संभाजी महाराजांविषयी पडलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दिवस होता 1 फेब्रुवारी 1689. औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खान यांनी गणोजी व शिर्केच्या साथीने दगा करून संभाजी महाराजांना कोकणातील कसबा संगमेश्वर येथे कैद केले. त्यानंतर 40 दिवस संभाजी महाराजांवर अत्याचार करण्यात आले आणि नंतर महाराजांना व कवी कलशांना तुळापूरला आणले. पुणे शहरापासून जवळपास 35 किलोमीटर अंतरावर तुळापूर हे गाव आहे. याच ठिकाणी क्रूर औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली होती. मित्रांनो, संभाजी महाराजांच्या दोन समाध्या आहेत. त्यातली एक समाधी जिथे आपण सध्या आहोत त्या तुळापूर गावात आहे आणि दुसरी समाधी नदीच्या पलीकडे वढू बुद्रुक नावाचं गाव आहे. ज्या ठिकाणी शंभूराजांच्या देहाला अग्नी दिली होती त्या ठिकाणी दुसरी समाधी आहे. आता आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या तुळापुरातील समाधीवर नतमस्तक होऊया. शंभूराजांना संगमेश्वरात कैद केल्यानंतर त्यांना नगर जिल्ह्यातील बहादूरगडावर नेण्यात आले. बहादूरगड म्हणजेच आजचा धर्मवीरगड. धर्मवीर गडावर महाराजांचे हालहाल करण्यात आले. त्यांचे डोळे फोडले, कानात शिश ओतले, अंगावरची कातडी सोलून काढली. तरीही महाराज त्या दुष्ट औरंगजेबाला शरण गेले नाही. पुढे औरंगजेबाने आपला मुक्काम पुढे हलवला. छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीकडे जाताना उजव्या बाजूला आपल्या संभाजी महाराजांचा उभा पुतळा पाहायला मिळतो. संभाजी महाराजांचे बरेच पुतळे उभे आहेत. याच्या मागचं कारण असं देखील असावं की शंभूराजांचा 9 वर्षाचा न थकता न थांबता सततचं युद्ध असा पराक्रमी व राजकीय प्रवास. छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकासमोरच कवी कलश यांची देखील समाधी आहे. कवी कलश हे संभाजी महाराजांचे प्रिय मित्र व सहाय्यक होते. छत्रपती संभाजी महाराजांसोबत 40 दिवस अत्याचार सहन केल्यानंतर कवी कलश यांची या ठिकाणी आणून हत्या करण्यात आली. कवी कलश व छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीच्या अगदी मध्यभागी हे संगमेश्वराचं मंदिर आहे.
प्राचीन शिवमंदिराचे दर्शन झाल्यानंतर आता आपण जाणार आहोत भीमा, भामा आणि इंद्रायणी या तीन नद्यांच्या त्रिवेणी संगमाकडे. खरं तर तुळापूर हे धर्मवीर गडापासून 90 किलोमीटर लांब आहे. मग महाराजांना इतक्या लांब का आणले? राजांना धर्मवीर गडावरून तुळापूरला नेण्याचं कारण म्हणजे तुळापूरला भीमा, भामा, इंद्रायणी यांचा त्रिवेणी संगम आहे. संगमाची जागा म्हणजेच हिंदूंसाठी पवित्र जागा. म्हणूनच औरंगजेबाने शंभूराजांच्या हत्येसाठी भीमा, भामा, इंद्रायणी या तीन नद्यांच्या त्रिवेणी संगमाची निवड केली. या कमानीतून आत गेल्यानंतर आपल्याला या तीन नद्यांचा त्रिवेणी संगम बघायला मिळतो. 40 दिवस अनन्वित अत्याचार सहन केल्यानंतर 11 मार्च 1689 रोजी औरंगजेबाच्या आज्ञेवरून छत्रपती संभाजी महाराजांचे मस्तक कलम केले गेले आणि महाराजांच्या शरीराचे तुकडे याच त्रिवेणी संगमाच्या काठावर फेकले गेले. तुम्ही बघू शकता, ह्याच त्या तीन नद्या भीमा, भामा आणि इंद्रायणी. औरंगजेबाने फरमान काढले की कोणीही या तुकड्यांना हात लावणार नाही. त्यावेळी तुळापुरात औरंगजेबाचे सुमारे 2 लाख सैन्य होते. त्यामुळे इच्छा असून देहाचे तुकडे एकत्र करण्याची हिंमत कोणातही नव्हती. त्याचवेळी नदीकाठावर धुणं धुण्यासाठी आलेल्या जनाबाईंनी नदीकाठावर शंभूराजांच्या देहाचे तुकडे पाहिले. जनाबाईंसोबत गोविंद महार आणि वडू गावातील काही नागरिकांनी शंभूराजांच्या देहाचे तुकडे एकत्र केले. पण जेव्हा महाराजांच्या देहाला अग्नी देण्याची वेळ आली, त्यावेळी औरंगजेबाच्या भीतीने कोणालाही समोर येता येत नव्हतं आणि सगळे घाबरत होते. तेव्हा तेथे थांबलेले गोविंद महार यांनी औरंगजेबाला न घाबरता गावाच्या शिवारातील आपल्या मालकी हक्काची जमीन शंभूराजांच्या अंत्यसंस्कारासाठी दिली. ज्या ठिकाणी शंभूराजांच्या शरीरावर अंत्यसंस्कार करण्यात आले, त्या पवित्र वडू गावात संभाजीराजांची दुसरी समाधी आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशीच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये.